शिमला मिरचीमध्ये येणारा जो काही व्हायरस आहे या व्हायरसमुळे शिमला मिरचीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उत्पादनात घट येत असते आणि एकदा शिमला मिरचीमध्ये व्हायरस आला की त्यावर काय उपाययोजना करायच्या, त्याला कोणत्या पद्धतीनं हँडल करून हा शिमला मिरचीतील व्हायरस कसा कमी करायचा हा प्रश्न बऱ्याचदा एक शिमला उत्पादक शेतकरी म्हणून आपल्याला पडला असतो. शेतकरी बांधवांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण शिमला मिरचीतील व्हायरस आणि त्यावरील उपाययोजना याच संदर्भात सविस्तर माहिती घेणार आहेत. शेतकरी बांधवांनो, जर शिमला मिरचीचा विचार केला तर शिमला मिरचीमध्ये हा जो काही व्हायरस येत असतो हा कोणत्या वेळेस पिकावरती दिसायला लागतो हे पहिल्यांदा समजून घेऊया. शेतकरी बांधवांनो, ज्यावेळी शिमला मिरचीची लागवड होते, लागवड झाल्यानंतर 30 ते 35 दिवसानंतर किंवा 40-45 दिवसाची जेव्हा शिमला मिरचीचा प्लांट होत असतं या परिस्थितीमध्ये शिमला मिरचीमध्ये आपल्याला कुठंतरी व्हायरसचं इन्फेक्शन दिसायला लागत असतं. बऱ्याच वेळा शिमला मिरचीची लागवड ही नेट पद्धतीमध्ये किंवा ओपन फील्डवरती केली जात असते, पण शिमला मिरचीचा व्हायरस याच दिवसांमध्ये शिमला मिरचीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये दिसत असतो. बऱ्याचदा जर तुम्ही जे काही नर्सरीतून रोपं आणतात या नर्सरीच्या रोपांवरती जर व्हायरसची लागण झालेली असेल अशा परिस्थितीमध्ये लागवड झाल्यानंतर 10 ते 15 दिवसात सुद्धा शिमला मिरचीमध्ये व्हायरस दिसत असतो. पण हा व्हायरस तुमच्या प्लॉटमध्ये लागवड झाल्यानंतर आलेला नसून हा नर्सरीमध्ये ज्या पद्धतीने रोपं बनवली जातात त्याच परिस्थितीमध्ये ह्या शिमला मिरचीतील व्हायरसला प्रादुर्भाव झालेला असतो. शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला तुमच्या प्लॉटमध्ये व्हायरस कमी करायचा असेल तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्लॉट तणमुक्त ठेवणं हे खूप महत्त्वाचं काम आहे. जर तुम्ही तुमच्या प्लॉटमध्ये तणांचं व्यवस्थापन व्यवस्थित करू शकला नाही तर अशा परिस्थितीमध्ये शिमला मिरचीमध्ये मोठ्या प्रमाणात सुरुवातीलाच व्हायरस दिसू लागत असतो. शिमला मिरचीमध्ये जो काही व्हायरसचा प्रादुर्भाव आपल्याला रसशोषक किडींमुळे दिसतो, हा रसशोषक किडींचा प्रादुर्भाव आपल्या प्लॉटमध्ये जो काही होतो हा तणांवरूनच शिमला मिरचीमध्ये होत असतो. म्हणून शिमला मिरचीमध्ये तुम्हाला व्हायरसची जर मुक्तता ठेवायची असेल किंवा व्हायरस हा कमी ठेवायचा असेल तर अशा परिस्थितीमध्ये शिमला मिरचीमध्ये प्लॉटमध्ये तण न होऊ देणं हा सगळ्यात चांगला उपाय आहे. बऱ्याच वेळा शिमला मिरचीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे रेकमेंडेशन किंवा वेगवेगळ्या प्रकारचे स्प्रे शेतकरी उत्पादक म्हणून किंवा शिमला उत्पादक शेतकरी म्हणून तुम्ही घेत असतात, पण म्हणावे असे त्याचे रिझल्ट आपल्याला मिळत नाही. कारण शिमला मिरचीचा ज्यावेळेस एखाद्या प्लांटवरती व्हायरस दिसतो, हा प्लांटवरून व्हायरस दुसऱ्या प्लांटवर जाताना हा काही सेकंदामध्ये हा व्हायरस दुसऱ्या प्लांटमध्ये ट्रान्सफर झालेला तुम्हाला दिसून येऊ शकतो, पण त्याची पूर्ण लक्षणं दिसायला आपल्याला 7 ते 8 दिवस लागतात. म्हणून शिमला मिरचीमध्ये जर तुम्हाला व्हायरसचा प्रादुर्भाव कमी करायचा असेल अशा परिस्थितीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे प्लॉटमध्ये तण ही कमी प्रमाणात ठेवावी किंवा तणांचं व्यवस्थापन योग्य करावं. आणि त्यानंतर सेकंड पार्ट येतो तुमचा रसशोषक किडींचा. रसशोषक किडींमध्ये थ्रिप्स असेल, पांढरे माशी असेल, तुडतुडे असेल किंवा मावा असेल, हे जे काही रसशोषक किडी आहेत या किडींचा प्रादुर्भाव आपल्या प्लॉटमध्ये कमीत कमी झाला पाहिजे, यासाठी तुम्ही सुरुवातीपासून प्रयत्न करायला हवे.
म्हणून बऱ्याचदा शिमला मिरचीची लागवड झाल्यानंतर एक 7व्या 8व्या दिवशी जर तुम्ही एखाद्या चांगल्या कीटकनाशकाची ड्रेसिंग शिमला मिरचीला जर केली आणि मुळातून कीटकनाशकं जर दिले तर या रस शोषक किडींचा प्रादुर्भाव आपल्या प्लॉटमध्ये कमी प्रमाणामध्ये होत असतो. आता प्लॉटमध्ये जे काही तण आहेत या तणांचा प्रादुर्भाव तुम्ही कशा पद्धतीने कमी करू शकता? सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे मिरचीच्या आजूबाजूला जर मोठ्या प्रमाणात तण असतील तर हे तण काढून घेणं खूप गरजेचं आहे. मिरची पिकाची बऱ्याचदा लागवड ही मल्चिंग पेपरवरतीच होत असते, पण मल्चिंग पेपरवरती होत असताना चांगल्या क्वालिटीचा मल्चिंग पेपर शिमला मिरचीसाठी वापरणं आणि जे काही पाणी सुरुवातीच्या काळामध्ये देतात हे मोठ्या प्रमाणात शिमला मिरचीला पाणी देऊ नये. बऱ्याचदा शिमला मिरची त्या गल्लीमध्ये बऱ्याचदा ड्रिपने पाझरून पाणी आलं तर या परिस्थितीमध्ये शिमला मिरचीत मोठ्या प्रमाणात तणांची उगवण होत असते आणि हे तण जर लवकर काढले गेले तर शिमला मिरचीमध्ये व्हायरस वाढण्याची क्षमता थोडीशी जास्त असते. शेतकरी बांधवांनो, त्याचबरोबर तुम्हाला शिमला मिरचीमध्ये व्हायरस हा कमी प्रमाणामध्ये ठेवायचा असेल तर सुरुवातीपासून नत्रयुक्त खतांचा वापर हा तुम्ही कमी ठेवायला हवा, कारण ज्यावेळेस प्लॉटमध्ये नत्रयुक्त खत ही मोठ्या प्रमाणामध्ये दिले जात असताना अशा परिस्थितीमध्ये शिमला मिरचीचा क्रॉप हे शाकीय वाढीकडे जाऊन प्लॉट हे थोडंसं लवचिक किंवा थोडंसं नाजूक स्वरूपाचं होत असतं किंवा ह्या परिस्थितीमध्ये रसशोषक किडींचा प्रादुर्भाव शिमला मिरचीमध्ये जास्त होण्याची शक्यता असते. म्हणून शिमला मिरचीच्या सुरुवातीच्या लागवडीपासूनच जर तुम्ही पोटॅश असेल, कॅल्शियम असेल किंवा फॉस्फरस असेल ह्या खतांचा जर वापर आपल्या पिकामध्ये ठेवला तर निश्चितच व्हायरस पिकासाठी शिमला मिरचीमध्ये रोगप्रतिकार क्षमता आहे ती थोडीशी जास्त राहून शिमला मिरचीला कमी प्रमाणामध्ये प्लॉट हा बळी पडत असतो. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्यायला हवी. त्याचबरोबर शिमला मिरचीमध्ये मायक्रोन्यूट्रनचा वापर सुद्धा तुम्ही व्यवस्थित करायला हवा. जर शिमला मिरचीमध्ये एखाद्या मायक्रोन्यूट्रनची कमतरता तयार झाली अशा परिस्थितीमध्ये शिमला मिरचीमध्ये रोगप्रतिकार क्षमता ही कमी राहून शिमला मिरचीचा जो काही प्लॉट आहे तो व्हायरसला बळी पडण्याची शक्यता असते. शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये शिमला मिरचीच्या बाबतीत व्हायरस संदर्भात मी 2 ते 3 महत्त्वपूर्ण गोष्टी समजून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक जरूर करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा. या विषयावरती मी येथेच थांबतो. अशा शेतीविषयक व्हिडिओसाठी आपण पुढील व्हिडिओमध्ये नक्की भेटू. नमस्कार. शेतकरी बांधवांनो, जर व्हिडिओचा विषय आवडला असेल तर लाईक जरूर करा आणि या व्हायरस संदर्भात तुमच्या काही शंका असेल किंवा प्रश्न असेल तर कॉमेंट करायला विसरू नका.